सिन्नर शहरातील जोशीवाडी येथील एका महिलेच्या विनयभंग प्रकरणी सिन्नर पोलिसांनी संशयित म्हणून अटक केलेल्या सोन्या उर्फ डिचक दौलत जाधव, वय 21 वर्ष, याने शनिवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी जेलमध्ये आत्महत्या केल्यानंतर विविध तर्कवितर्क काढून नातेवाईकांनी सिन्नर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर संशय व्यक्त करत सिन्नर पोलीस ठाण्यासमोरच आक्रमकता दाखवण्यात आली. याबाबत कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. सिन्नर शहरातील जोशीवाडी भागात राहणाऱ्या एका महिलेच्या विनयभंगी प्रकरणी संशयित म्हणून सोन्या उर्फ डिचक दौलत जाधव, वय 21 वर्ष, या युवकाला सिन्नर पोलिसांनी अटक केली होती. शनिवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी या संशयित आरोपीने पोलीस कोठडीतच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली, अशी पोलिसांकडून माहिती मिळाली. यामुळे नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय व्यक्त करत आक्रमक झाल्याने पोलीस स्टेशन आवारात तणावपूर्ण वातावरण तयार झाले होते. वरिष्ठ अधिकारीही सिन्नरला दाखल झाले व तपास CIDकडे देण्यात आला. रात्री उशिरा मृतदेह शवविच्छेदनासाठी धुळे येथे नेण्यात आला. त्यावेळी नातेवाईकांनी घटनेबाबत निपक्षपाती चौकशी व्हावी ही मागणी केली व दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी धुळे येथून शवविच्छेदन करून मृतदेह सिन्नरला आला असता नातेवाईकांनी प्रशासनासमोर आपल्या मागण्या मांडल्या. त्यात मृताच्या वारसांना 25 लाखाची मदत व्हावी, मृताच्या नातेवाईकांच्या घरातील एकाला सरकारी नोकरीत सामावून घेणे, विनयभंग फिर्याद दाखल करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा व जबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई व्हावी अशा मागण्या मांडण्यात आल्या. त्यात वरिष्ठ अधिकारी यांनी सिन्नर पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार नितीन मंडलिक व गार्ड अंमलदार पोलीस बाळासाहेब झनकर यांना तात्काळ कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित केले आहे.
राईनपाडानंतर नाथपंथी डवरी गोसावी समाजाची दुसरी हत्या जर कुठे झाली असेल तर ती सिन्नर तालुक्यातील नाशिक जिल्ह्यात येथे झाली. शुक्रवारी सोनू जाधव यांना रात्री पोलिसांनी अटक केली आणि अटकेच्या आधारावर रात्री त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली असं पोलिसांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये लिहिलं, परंतु ती आत्महत्या नसून पोलिसांनी केलेली ती हत्या आहे असं आम्हाला संशय आलेला आहे. तर पोलीस प्रशासनाच्या झालेल्या या केलेल्या या हत्येने संपूर्ण नाथपंथी डवरी समाज हा दुखावलेला आहे. सोनू जाधव सारखा एक हॉटेलमध्ये काम करणारा एक तरुण याची पोलीस स्टेशनमध्ये आत्महत्या दाखवून खऱ्या अर्थाने नाथपंथी डवरी समाजाला आत्तापर्यंत शासनाने, प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणेने केराची टोपलीच दाखवलेली म्हणा. या हत्या वारंवार वाढत चाललेल्या आहे. जो अत्याचार नाथपंथी डवरी गोसावीवर होतो तो महाराष्ट्रभर आता होतोय. याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी हा नाथपंथी डवरी समाज इथं जमलेला आहे. सोनू हा एक कर्तबगार मुलगा, त्याची हत्या करून त्याच्या कुटुंबाचा आधारवड हा हरपलेला आहे. तर या समाजाला न्याय देण्यासाठी, याच्या हरवलेला जो वटवृक्ष आहे त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आम्ही सर्व नाथपंथी डवरी गोसावी समाजाने अशी मागणी करतो की या घटनेमध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्यां दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबन करावं, त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी, त्यांना अटक करावी. तसेच सोनू जाधव यांच्या कुटुंबांना प्रत्येकी 25 लाख रुपयाची आर्थिक मदत शासनाने द्यावी. तसेच सोनू जाधवच्या कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी द्यावी शासनाने. अशा काही मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्रासमोर येतोय, शासनासमोर येतोय. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सोनू याचं प्रेत ताब्यात घेणार नाही.
शुक्रवार दिनांक 25/8/2018 रोजी फिर्यादीने फिर्याद दिली <clears throat> Sonu Jadhav याच्या नावाची. तर फिर्याद खोटी असेल खरी असेल तो शासनाचा भाग. त्या फिर्यादीची चौकशी करणं हे पोलीस नियंत्रणेचं काम. त्याच्या या घटनेची कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता, चौकशी न करता यांनी त्याला लॉकअपमध्ये टाकले. लॉकअपमध्ये टाकलं असताना त्याच्यावरती <clears throat> निगृणपणे वारंवार वारंवार त्याच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये टॉर्चर करत होते, वारंवार त्याला मारत होते आणि त्या मारण्यात त्याचा मृत्यू झाला. मृत्यू त्यांनी केला की अकस्मात झाला ते डिपार्टमेंटलाच माहिती. त्याच्यामध्ये आमची मागणी एवढी, ठाणे अंमलदार, त्या ठिकाणचा PSI, त्या ठिकाणचा जो कोणी चौकशीदार असेल, कोणी अधिकारी असेल, त्यांना तात्काळ नोकरीवरून काढण्यात यावं. ह्या समाजाला या शासनाने आर्थिक काहीतरी मदत करावी. नाथपंथी डवरी गोसावी समाज या घटनेनंतर इतका घाबरलेला आहे, इतका घाबरलेला आहे. रायनपाड्याच्या हत्येनंतर सुद्धा यांना जाग येत नाही. आम्ही शासनाकडे जायचं तरी काय घेऊन, शासनाकडे मागायचं तरी काय आम्ही? शासनाने वेळोवेळी आमच्यावरती फक्त अत्याचार केलेले. आणि जस्ट आताची ताजी बातमी म्हणजे प्रेत ना धुळ्यावरून येत असताना यांनी सिन्नर बायपासला थांबवलंय. प्रेत यांनी अशा कारणाने थांबवले की तुम्हाला काय पाहिजे, आम्हाला लाच देण्याचा प्रयत्न करतात, आमच्यावरती राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न करतात ते, आणि प्रेत काय हे ताब्यात देत नाहीये.
ज्या लोकांनी माझ्या भावावर कंप्लेंट केली त्या लोकांमुळं आज त्यांनी आत्महत्या केली का?
हा काय?
पोलिसांनी त्याला मारून टाकलं.
गाडी राहू दे जरा, तू निघून ये.
आम्हाला एवढंच म्हणणं आहे का जे कोणी अधिकारी आहे, PI साहेब आहे, त्याच्यानंतर ठाणे अंमलदार आहे, चौकशी हवालदार आहे, त्यांच्यावर कडकशी कडक कारवाई करावी आणि त्यांच्यावर 302 गुन्हा दाखल करण्यात यावा. जे कोणी 4-5 आरोपी आहे गल्लीतले, त्यांनी त्यांच्यावर कंप्लेंट केली, त्यांच्यावर लगेचची लगेच कारवाई करून त्यांच्यावर अटक करावा.
माझ्या मुलाचा इथं खून झालेला आहे. माझ्या मुलाचा काहीतरी सहकार्य करायला पाहिजे. ज्या माणसाने त्याला जेलमध्ये आणून टाकला त्या माणसाला तुम्ही अटक करण्याची शक्यता करावे. माझ्या मुलाचा खून इथं झालेला आहे. ज्या पोलिसांनी त्याला मारलेला असेल त्या पोलिसाला पण तुम्ही काहीतरी कारवाई करावे, त्या पोलिसावर सहकार्य तुम्ही करावे, त्या पोलिसाचा काहीतरी निर्णय लावा, अशी माझी मागणी आहे. हात जोडून माझी विनंती आहे, मला काहीतरी पाहिजे.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन पुढ पशीच मूर्त इथंच ठेवू, लागलंच तर पोलीस स्टेशन समोरच जाळू.
होत नाही तर आम्ही त्यापर्यंत तिथं मूर्त ठेवू, इथं आपली उपासनाला बसू, जाळू.
आमच्यावर लय अत्याचार केला या लोकांनी.
चार झालेला आहे. आम्ही गरीब गाई गरीब माणसं आहे, आम्ही काय मागणी मागत नाही, फक्त आम्हाला न्याय पाहिजे.
माझा लाकीचा दिवस होता. माझ्या भावाची माझी लाकी त्यांनी हे केली, तोडली.
तोडली. मोठ जोरात बोल. माझ्या भावाची लाकी इसकली.
माझ्या भावाची लाकी सगळी त्यांनी.